रिसोड तालुक्यातील लोणारकडे जाणाऱ्या रिसोड–मोप रस्त्यावर स्विफ्ट डिझायर कारला अडवून प्रवाशांना बेदम मारहाण करत बावीस हजार रुपये लुटण्याची खळबळजनक घटना उघडकीस आली असून, प्राथमिकदृष्ट्या दरोडा वाटणारे हे प्रकरण प्रत्यक्षात नवरीच्या पलायनाच्या संशयातून घडलेले अपहरण व दहशतीचे गंभीर सत्र असल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. वाशिम पोलिसांनी अवघ्या काही तासांत या गुन्ह्याचा छडा लावत आरोपींना जेरबंद केल्याने जिल्ह्यात मोठी चर्चा सुरू आहे. नांदेड येथील रहिवासी असलेले एक कुटुंब उपचारासाठी जात असताना मोप गावाजवळ तीन अज्ञात चारचाकी वाहनांनी त्यांच्या कारला अडवले. आरोपींनी कारमधील प्रवाशांना जबर मारहाण करून बावीस हजार रुपये हिसकावून घेतले. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या आदेशानुसार वाशिम नियंत्रण कक्ष, स्थानिक गुन्हे शाखा व रिसोड पोलीस स्टेशनचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. दरोड्याआड अपहरणाचा कट तपासादरम्यान धक्कादायक माहिती समोर आली. आरोपींनी पुढे मोहजा येथील घरात घुसून नवरी मुलगी न मिळाल्याने मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. यानंतर वरपक्षातील दीपक खानझोडे याला फोन करून मुलगी आणून दे, नाहीतर अपहरण केलेल्या सीताराम खानझोडे यांना जिवंत ठेवणार नाही, अशी थेट धमकी देण्यात आली. त्यानंतर आरोपी जालनाकडे पसार झाला. जिल्ह्याबाहेरही शोधमोहीम. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी अहिल्यानगर, संभाजीनगर व जालना जिल्ह्यात समन्वयाने शोधमोहीम राबवली. अखेर अपहरण करण्यात आलेले सीताराम खानझोडे यांना अहिल्यानगर येथून सुखरूप मुक्त करण्यात आले. आरोपी जेरबंद, नवरी व एजंट ताब्यात. या प्रकरणात दरोडा व अपहरण करणाऱ्या टोळीतील राहुल दिलीप म्हस्के वय बत्तीस, राहतेगाव नागेवाडी, जिल्हा जालना, सतीश विनायक जाधव वय एकोणतीस, राहतेगाव जालना यांना अहिल्यानगर येथून अटक करण्यात आली. तसेच आकाश छगन गायकवाड याला जालना येथून ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणातील मुख्य केंद्रबिंदू असलेली नवरी मुलगी व विवाहाचा मध्यस्थ शांताराम कडूजी खराटे, राहतेगाव मोहजा रोड यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. लग्न मध्यस्थी आणि पलायनाचा थरार. पोलीस तपासात उघड झालेल्या माहितीनुसार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आसेगाव पेण, जिल्हा वाशिम येथील दीपक सीताराम खानझोडे यांचा विवाह संभाजीनगर येथील राधा तुपे हिच्याशी झाला होता. या विवाहासाठी मध्यस्थांना तब्बल दोन लाख रुपये देण्यात आले होते. मात्र लग्नानंतर नवरी पळून जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती वरपक्षाला मिळाल्यानंतर हा संपूर्ण थरारक प्रकार घडल्याचे स्पष्ट झाले आहे. गंभीर कलमांखाली गुन्हे दाखल. या प्रकरणी रिसोड पोलीस स्टेशन येथे अपक्रमांक एकशे ऐंशी पंचवीस व अपक्रमांक एकशे एक्क्याऐंशी पंचवीस अंतर्गत भारतीय न्याय संहितेतील दरोडा, अपहरण, मारहाण, धमकी व तोडफोडीच्या गंभीर कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांची प्रभावी कामगिरी. अपर पोलीस अधीक्षक लता फड, उपविभागीय पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रदीप परदेशी, रामेश्वर चव्हाण तसेच स्थानिक गुन्हे शाखा व रिसोड पोलीस स्टेशनच्या पथकाने ही उल्लेखनीय कामगिरी बजावली. उर्वरित आरोपींचा कसून शोध सुरू असून पुढील तपास पोउपनि शिवचरण डोंगरे करत आहेत.